विद्यार्थी मित्रांनो, या प्रकरणामध्ये आपण निवडणुकीचं महत्त्व पाहिलं आणि या प्रकरणात आपल्याला काय शिकायचं आहे तर त्याची माहिती सुद्धा पाहिली. आज आपण मुद्दा घेणार आहोत निवडणूक प्रक्रिया मधील निवडणूक आयोग. विद्यार्थी मित्रांनो, निवडणूक आयोग निवडणूक प्रक्रियेच्या केंद्रस्थानी सर्वात महत्त्वाची जर कोणती गोष्ट असेल तर ती म्हणजे निवडणूक आयोग आहे. या संपूर्ण निवडणूक प्रक्रियेच्या केंद्रस्थानी निवडणूक आयोग आहे, कारण निवडणूक आयोगाशिवाय निवडणुकीची प्रक्रियाच पूर्ण होत नाही आणि म्हणून निवडणूक प्रक्रियेच्या केंद्रस्थानी सर्वात महत्त्वाचा घटक जर कोणता असेल ज्याच्यामुळे निवडणूक प्रक्रिया पूर्णपणे यशस्वी होते तर तो म्हणजे निवडणूक आयोग आहे. निवडणूक आयोगाची स्थापना आपल्या भारतातील संविधानातील कलम क्रमांक तीनशे चोवीस नुसार करण्यात आली आहे. भारतीय संविधानाच्या कलम क्रमांक तीनशे चोवीस नुसार या स्वायत्त यंत्रणेची निर्मिती करण्यात आलेली आहे. स्वायत्त म्हणजेच इंडिपेंडंट, म्हणजेच स्वतंत्र, ज्याच्यावर कुणाचंही बंधन अथवा दबाव नाही, अशी स्वतंत्र स्वायत्त संस्था म्हणजे निवडणूक आयोग, ज्याची निर्मिती संविधानाच्या कलम क्रमांक तीनशे चोवीस नुसार करण्यात आलेली आहे. या निवडणूक आयोगामध्ये एक मुख्य आयुक्त असतो आणि दोन अन्य आयुक्त असतात. एक मुख्य आयुक्त आणि दोन अन्य आयुक्त असतात. या सर्वांची निवड जी आहे तर ती राष्ट्रपती मार्फत केली जाते. निवडणूक आयोगाच्या आयुक्तांची निवड राष्ट्रपती करतात. जे दोन अन्य आयुक्त असतात त्यांचीही निवड राष्ट्रपती करतात. यांचा कालावधी, निवडणूक आयुक्ताचा कालावधी हा सहा वर्षाचा असतो किंवा वयाची पासष्ट वर्ष पूर्ण होईपर्यंत ते आपल्या पदावर राहू शकतात. म्हणून लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो की मुख्य निवडणूक आयुक्त आणि अन्य निवडणूक आयुक्त यांची निवड टिंबटिंब मार्फत केली जाते किंवा टिंबटिंब यांची निवड करतात तर राष्ट्रपती यांची निवड करत असतात. निवडणूक आयोगाचे स्वातंत्र्य जपले जावे यासाठी कोणत्याही एखाद्या राजकीय कारणामुळे या मुख्य निवडणूक आयुक्ताला पदभ्रष्ट करता येत नाही अथवा त्याला पदावरून काढता येत नाही, कारण ही स्वायत्त यंत्रणा आहे. त्यामुळं कोणत्याही एखाद्या राजकीय कारणामुळे याला पदमुक्त किंवा पदभ्रष्ट किंवा पदावरून काढता येत नाही. त्यामुळेच निवडणूक आयोगाचं काम हे अत्यंत प्रामाणिकपणे आणि निपक्षपातीपणे आपल्याला होताना पाहायला मिळतं. सर्वसाधारणपणे निवडणूक आयोगाकडे निवडणूक आयोग जो असतो तर त्याला निवडणुका घेण्यासाठी स्वतंत्र पद्धतीनं आर्थिक खर्चाची तरतूद केलेली असते. अर्थात अर्थसंकल्पामध्ये किती निवडणुका या वर्षी होणार आहेत, कोणत्या राज्यामध्ये होणार आहेत, कशा पद्धतीने होणार आहे याचा संपूर्ण विचार केला जातो आणि त्या निवडणुकांसाठी स्वतंत्रपणे आर्थिक खर्चाची तरतूद या ठिकाणी करण्यात आलेली असते. निवडणूक आयोगाकडे स्वतःचा कर्मचारी वर्ग नाही आणि म्हणून अन्य विभागातील शासकीय अधिकारी, शिक्षक किंवा इतर कर्मचारी यांची मदत निवडणुकीची प्रक्रिया यशस्वीपणे राबविण्यासाठी घेतली जाते. त्यांच्याकडे स्वतंत्र असा त्यांचा स्वतःचा कर्मचारी वर्ग नाही, त्यामुळं इतर अन्य सरकारी विभागातील, सरकारी कार्यालयातील, सरकारी ऑफिसेसमधील जे कर्मचारी असतात, वेगवेगळे विभाग आहेत सरकारमध्ये, तर त्यांच्या कर्मचाऱ्यांना किंवा शिक्षकांना आणि इतर कर्मचाऱ्यांना या ठिकाणी निवडणुकीच्या ड्युटीज लावल्या जातात, निवडणुकीसाठी त्यांना नियुक्त केलं जातं आणि त्यांच्या मदतीनं या निवडणुकीची प्रक्रिया पूर्णपणे यशस्वीरित्या राबविली जाते. अशा प्रकारे हा निवडणूक आयोग अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. आता विद्यार्थी मित्रांनो, इथं आपण पाहिलं होतं की एक मुख्य निवडणूक आयुक्त असतो आणि दोन अन्य आयुक्त असतात, यांची निवड राष्ट्रपती करत असतात. तर सध्याच्या मितीला आपण जर पाहिलं तर सुनील अरोरा आज दोन हजार वीस मध्ये या कालावधीमध्ये सुनील अरोरा हे आपल्या भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त आहेत. मग असा प्रश्न निर्माण होतो की मग सर पहिले निवडणूक आयुक्त कोण, ज्यांच्या नेतृत्वामध्ये, ज्यांच्या मार्गदर्शनाखाली पहिल्या भारतामध्ये निवडणुका झाल्या ते पहिले निवडणूक आयुक्त कोण? तर भारतातील पहिले निवडणूक आयुक्त सुकुमार सेन हे होते. ब्रिटिश काळामध्ये, जसं सध्याच्या काळामध्ये प्रशासकीय अधिकारी पदासाठी युपीएससीच्या एक्झाम्स घेतल्या जातात, अगदी त्याच पद्धतीनं ब्रिटिश काळामध्ये सुद्धा अशा प्रकारच्या सिव्हिल सर्व्हिस एक्झाम घेतल्या जायच्या आणि त्या परीक्षा पास होऊन एकोणीसशे एकवीस मध्येच ब्रिटिश काळातील प्रशासकीय सेवेमध्ये रुजू होणारे सुकुमार सेन हे एकोणावीसशे एकवीस मध्ये ब्रिटिशकालीन प्रशासकीय सेवेमध्ये रुजू झाले. त्यामुळे त्यांना प्रशासकीय कामाचा प्रदीर्घ अनुभव होता. म्हणून एकोणीसशे पन्नास मध्ये जेव्हा निवडणूक आयोगाची स्थापना झाली, एकोणीसशे पन्नास मध्ये जेव्हा निवडणूक आयोगाची स्थापना झाली त्यावेळेस प्रशासकीय कामाचा अनुभव असणाऱ्या सुकुमार सेन यांना पहिले निवडणूक आयुक्त म्हणून त्या ठिकाणी पदभार देण्यात आला. हा काळ अत्यंत कठीण होता, हा काळ अत्यंत प्रतिकूल होता. भारताला नुकतंच स्वातंत्र्य मिळालेलं होतं, भारतामध्ये निरक्षरतेचं प्रमाण जास्त होतं, सोयी सुविधांचा अभाव होता.
तर अशा या कठीण परिस्थितीमध्ये निवडणुका घेण्याचं काम अत्यंत कौशल्यपूर्ण पद्धतीनं सुकुमार सेन यांनी हाताळलं आणि भारताची जी पहिली सार्वत्रिक निवडणूक आहे तर ती यशस्वी करून दाखवली. अशा प्रकारे एकोणीसशे पन्नास साली स्थापन झालेल्या निवडणूक आयोगाचे पहिले आयुक्त सुकुमार सेन हे होते. पुढील मुद्दा आहे निवडणूक आयोगाची कार्य. पुस्तकामध्ये निवडणूक आयोगाची पाच महत्वाची कार्य दिलेली आहेत, ती या फळ्यावर आपल्याला लिहिलेली दिसत आहे. निवडणूक आयोगाची कार्य लिहा हा प्रश्न परीक्षेमध्ये विचारला जात असतो, तर त्या प्रश्नाचं उत्तर पुढील प्रमाणे आहे. निवडणूक आयोगाचं सर्वात पहिलं महत्वाचं कार्य आहे मतदार याद्या तयार करणे. मतदार याद्या तयार करणे हे निवडणूक आयोगाचं पहिलं महत्वाचं कार्य आहे. भारताने प्रौढ मतदान पद्धतीचा स्वीकार केलेला आहे. वयाची अठरा वर्ष पूर्ण केलेल्या व्यक्तीला मतदानाचा हक्क बजावता येतो, परंतु त्यासाठी त्या व्यक्तीचं नाव मतदार यादीमध्ये असणं आवश्यक आहे. भले तुम्ही वयाची अठरा वर्ष पूर्ण केलेली असतील, पण जर मतदार यादीमध्ये तुमचं नाव नसेल तर तुम्हाला मतदान करता येत नाही. आणि त्यामुळं या मतदार याद्या तयार करणं, त्या मतदार याद्या अद्ययावत करणं, अद्ययावत करणं म्हणजे नवीन मतदारांचा समावेश करून घेणे किंवा जे स्थलांतरित झालेले आहे त्यांची नाव त्यांची नावे या मतदारसंघातून काढून दुसऱ्या मतदारसंघात टाकणे किंवा काही लोकांचं निधन झालेलं असतं तर त्या लोकांची नावं मतदान यादीमधून काढून टाकायची असतात. तर मतदान याद्या अद्ययावत करणे आणि नवीन मतदारांचा समावेश करून घेणे ही सर्व कार्य निवडणूक आयोगाला करावी लागतात. याशिवाय प्रत्येक मतदाराला मतदानासाठी आवश्यक असणारं ओळखपत्र देण्याचं काम सुद्धा निवडणूक आयोग या ठिकाणी करतं. अशा प्रकारे ओळखपत्र देणे, नवीन मतदारांची नावे समाविष्ट करून घेणे, याद्या अद्ययावत करणे, मतदारसंघानुसार याद्या तयार करणे ही सर्व कार्य निवडणूक आयोगाला करावी लागतात. आपल्या भारतामध्ये वारंवार विशेष मतदार जागृती मोहीम निर्माण केली जाते. कशासाठी? तर मतदारांनी मतदानासाठी आपलं नाव निवडणूक आयोगाकडे नोंदवावं यासाठी त्यांच्यामध्ये जाणीव जागृती निर्माण व्हावी म्हणून अशा प्रकारच्या मोहिमा वारंवार निर्माण केल्या जातात आणि त्या अनुषंगानं वर्तमानपत्र, आकाशवाणी, टीव्हीवरून जाहिराती प्रसारित केल्या जातात आणि नवीन अठरा वर्ष पूर्ण झालेल्या मतदारांना आपलं नाव निवडणूक आयोगाच्या मतदान याद्यामध्ये समाविष्ट करून घेतलं जावं या दृष्टिकोनातून त्यांना प्रवृत्त केलं जातं.
मग राष्ट्रीय मतदार दिवस त्यासाठी आपल्याकडे साजरा केला जातो. विद्यार्थी मित्रांनो, दरवर्षी पंचवीस जानेवारी हा राष्ट्रीय मतदार दिवस म्हणून आपल्याकडे उत्साहामध्ये साजरा केला जातो, जेणेकरून वयाची अठरा वर्ष पूर्ण झालेल्या सर्व प्रौढ व्यक्तींनी आपलं नाव मतदान यादीमध्ये नोंदवावं किंवा तसा आग्रह त्यांनी धरावा या दृष्टिकोनातून त्यांच्यामध्ये जाणीव जागृती निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून पंचवीस जानेवारी हा दिवस राष्ट्रीय मतदार दिन म्हणून या ठिकाणी साजरा केला जातो. दुसरं महत्त्वाचं कार्य आहे निवडणुकीचे वेळापत्रक व कार्यक्रम ठरवणे. विद्यार्थी मित्रांनो, निवडणुकीचं संचालन करण्याची पूर्णपणे जबाबदारी ही निवडणूक आयोगाची आहे. त्यामुळं एखाद्या घटक राज्यामध्ये केव्हा निवडणुका घ्यायच्या आणि किती टप्प्यामध्ये घ्यायच्या हे सर्वस्वी ठरवण्याचा अधिकार निवडणूक आयोगाला असतो, तो घटक राज्याला नसतो. स्वाध्यायामध्ये विधान चूक की बरोबर सकारण स्पष्ट करा याच्यामध्ये हा प्रश्न दिलेला आहे की एखाद्या घटक राज्यात केव्हा आणि किती टप्प्यात निवडणुका घ्यायच्या हे राज्य सरकार ठरवू शकते, असा तो प्रश्न. सदरील विधान हे चूक आहे, राज्य सरकारला हे ठरवण्याचा अधिकार नाही, कारण निवडणुकीची प्रक्रिया पूर्णपणे निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शनाखाली आणि निवडणूक आयोगाच्या नियंत्रणाखाली चालते. किती टप्प्यामध्ये निवडणुका घ्याव्यात, केव्हा निवडणुका घ्याव्यात हा अधिकार पूर्णतः निवडणूक आयोगाचा आहे. तसा अधिकार निवडणूक आयोगाला संविधानाने दिलेला आहे. भारतीय संविधानाने निर्माण केलेली ही एक स्वायत्त यंत्रणा आहे आणि त्यामुळं हा अधिकार आपल्याला निवडणूक आयोगाचा असल्याचे पाहायला मिळते. परिणामी संचालन करण्याची जबाबदारी किंवा नियंत्रण मार्गदर्शन ठेवण्याची जबाबदारी ही पूर्णपणे निवडणूक आयोगाची असल्यामुळं किती राज्यामध्ये निवडणुका घ्यायच्या, किती टप्प्यामध्ये घ्यायच्या आणि कोणत्या राज्यात घ्यायच्या आणि केव्हा घ्यायच्या या संदर्भामधील सर्व अधिकार निवडणूक आयोगाकडे देण्यात आलेले आहेत. आता उदाहरणार्थ पुढल्या महिन्यामध्ये बिहार राज्यामध्ये निवडणुका आहेत, तर बिहार राज्यामधील निवडणुका या तीन टप्प्यामध्ये घेतल्या जाणार आहेत. हे कुणी ठरवलं? बिहार घटक राज्य सरकारने ठरवलं का? नाही, हे बिहार घटक राज्य सरकारने ठरवलं नाही, हे निवडणूक आयोगाने ठरवलं की बिहार राज्यामध्ये ज्या दोनशे त्रेचाळीस विधानसभेच्या जागा आहेत तर त्यासाठी तीन टप्प्यामध्ये निवडणुका घेतल्या जातील. हे राज्य सरकार नाही तर हे निवडणूक आयोग ठरवतं. निवडणूक प्रक्रियेचं संचालन करणे, निवडणूक प्रक्रियेवर नियंत्रण ठेवणे आणि मार्गदर्शन करणे ही जबाबदारी संविधानानं निवडणूक आयोगाला दिलेली आहे.
निवडणूक आयोगाचे तिसरे महत्त्वाचे कार्य आहे उमेदवारांच्या अर्जाची छाननी करणे. विद्यार्थी मित्रांनो, निवडणूक आयोगाकडून निवडणुकीच्या तारखा जाहीर झाल्यानंतर सर्व राजकीय पक्ष निवडणुकीमध्ये आपले उमेदवार उभे करतात आपल्या पाठिंब्यावर. राजकीय पक्षांचा त्यांना पाठिंबा असतो. तसंच काही उमेदवार कोणत्याही राजकीय पक्षाचा पाठिंबा न घेता स्वतंत्रपणे निवडणूक लढवतात, त्यांना अपक्ष उमेदवार असं म्हणतात. त्यामुळे राजकीय पक्षांचे उमेदवार किंवा अपक्ष उमेदवार यांच्यासह ज्यांना निवडणूक लढवायची आहे त्या सर्व उमेदवारांना निवडणुकीचा अर्ज भरावा लागतो. निवडणूक लढवू इच्छिणाऱ्या सर्वांना निवडणुकीचा अर्ज भरावा लागतो. त्यामध्ये स्वतःबद्दलची संपूर्ण माहिती, त्या माहितीचा तपशील त्या ठिकाणी द्यावा लागतो. या अर्जामध्ये भरलेल्या माहितीची किंवा या अर्जाची निवडणूक आयोग अत्यंत काटेकोरपणे तपासणी करतो, छाननी करतो. आणि जर तो अर्ज व्यवस्थित असेल, तो परिपूर्ण असेल तर तो अर्ज वैध मानून त्या उमेदवाराला निवडणूक लढवण्याची परवानगी दिली जाते किंवा त्याला पात्र समजून निवडणूक लढवू शकतो तो व्यक्ती. परंतु जर तो अर्ज अपूर्ण असेल, त्या अर्जामध्ये काही त्रुटी असेल तर असा अर्ज अवैध मानून त्या व्यक्तीला निवडणुकीच्या प्रक्रियेतून बाद केलं जातं. आणि त्यामुळं उमेदवारांनी आपल्या अर्जामध्ये भरलेल्या माहितीची कसून छाननी, त्या अर्जाची कसून छाननी करण्याचं काम निवडणूक आयोगाच्या मार्फत केलं जातं. हे तिसरं महत्त्वाचं कार्य आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, इथं दोन महत्त्वाचे प्रश्न तुम्हाला पुस्तकामध्ये दिलेले आहेत की निवडणूक लढवण्यासाठी फक्त वयाची अट असतानाच त्याच्याशिवाय इतर माहिती सुद्धा उमेदवाराला आपल्या अर्जामध्ये का भरावी लागते? हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. बरोबर आहे, निवडणुकीसाठी वयाची अट आहे. जसं नगरसेवक पदाची महानगरपालिकेची निवडणूक लढवायची असेल तर वयाची एकवीस वर्ष पूर्ण पाहिजे, किंवा विधानसभेची म्हणजे आमदारकीची निवडणूक लढवायची असेल किंवा संसदेची लोकसभेची म्हणजे खासदारकीची निवडणूक लढवायची असेल तर वयाची पंचवीस वर्ष त्या ठिकाणी पूर्ण असली पाहिजे. जर वय कमी असेल तर त्या व्यक्तीला निवडणूक लढवता येत नाही, त्याचा अर्ज लगेच बाद होऊन जातो तिथं. मग वयाची अट असताना इतर माहिती भरणे का आवश्यक आहे? तर ती याच्यासाठी की हा व्यक्ती जर समजा भविष्यामध्ये निवडून आला तर तो त्या मतदारसंघाचा लोकप्रतिनिधी होणार आहे, लोकांचा प्रतिनिधी होणार आहे आणि आपल्या प्रतिनिधीविषयी सगळी माहिती जाणून घेण्याचा अधिकार लोकांना आहे. ज्याला आपण मतदान करतोय त्याची संपूर्ण माहिती आपल्याला असली पाहिजे. आणि म्हणून तो उमेदवार जो आहे तर तो गुन्हेगारी पार्श्वभूमीचा आहे का, त्यानं काही क्राईम्स केलेले आहेत का, कोणकोणत्या खटल्या अंतर्गत त्याच्यावर केसेस चालू आहे का, तो चांगल्या चारित्र्याचा आहे, त्याचबरोबर त्याचं शिक्षण किती झालेलं आहे, कोणती डिग्री त्यानं घेतलेली आहे, तो कोणत्या प्रकारचा व्यवसाय करतो, त्याच्या कुटुंबामध्ये किती सदस्य आहेत, त्याची मालमत्ता किती आहे, या गोष्टींसंदर्भात संपूर्ण माहिती निवडणुकीच्या अर्जामध्ये भरावी लागत असते. आणि एक लोकप्रतिनिधी म्हणून तो निवडून येणार असतो आणि परिणामी तो जनतेचं प्रतिनिधित्व करणार असतो, म्हणून त्याबद्दलची माहिती सर्वांना असणे आवश्यक आहे. म्हणून निवडणूक आयोगानं वयाच्या व्यतिरिक्त ही संपूर्ण माहिती त्या ठिकाणी भरणं अनिवार्य केलेलं आहे. म्हणून वयाची अट असताना सुद्धा इतर संपूर्ण माहिती ही निवडणुकीच्या अर्जामध्ये भरावी लागते. दुसरा प्रश्न या ठिकाणी तुम्हाला विचारलेला आहे की जो उमेदवार निवडणुकीसाठी उभा राहणार आहे त्याच्या मालमत्तेविषयीची माहिती निवडणुकीच्या अर्जामध्ये भरणं आवश्यक आहे किंवा मालमत्तेचा तपशील हा संपूर्ण त्या अर्जामध्ये द्यावा लागतो. हे अत्यंत योग्य आहे, कारण विद्यार्थी मित्रांनो, तो उमेदवार भविष्यामध्ये जर लोकप्रतिनिधी म्हणून निवडून आला तर निवडणुकीचा अर्ज भरताना त्याची एकूण किती मालमत्ता होती, आताची त्याची मालमत्ता किती आहे, निवडून आल्यानंतर दोन चार पाच वर्षांनी जेव्हा तो पुन्हा निवडणुकीचा अर्ज भरणार तेव्हा त्याला पुन्हा मालमत्तेचा तपशील द्यावा द्यावा लागणार. मग या पाच वर्षामध्ये त्याची मालमत्ता किती वाढली, मग ही मालमत्ता किंवा हा पैसा त्यानं खरंच प्रामाणिकपणे कमावलेला आहे का, का भ्रष्टाचाराचा वापर करून गैरमार्गानं हा पैसा त्याने कमावलेला आहे, त्यानं काही गैरव्यवहार केलेत का, जर गैरव्यवहार केले असतील तर ते उघडकीस आणले पाहिजे. माहितीच्या अंतर्गत जो अधिकार आहे आपल्याकडे, माहितीचा अधिकार, त्याच्या अंतर्गत विविध प्रकारच्या कामांची माहिती मागवली गेली पाहिजे, त्याच्यात खरंच भ्रष्टाचार झाला आहे का याची तपासणी केली पाहिजे आणि जर त्यानं खरंच भ्रष्टाचार त्या ठिकाणी केला असेल तर त्याला पदभ्रष्ट केलं पाहिजे, त्याला शिक्षा सुनावली गेली पाहिजे, प्रसंगी त्याला तुरुंगामध्ये पाठवलं गेलं पाहिजे. कारण एक लोकप्रतिनिधी म्हणून त्यानं जनतेची कामं ही किंवा लोककल्याणाची कामं ही प्रामाणिकपणाच्या निस्वार्थ भावनेतून करणं अपेक्षित आहे. त्यानं गैरमार्गानं पैसा मिळवू नये, भ्रष्टाचार करून पैसा मिळवू नये आणि जर तो मिळवला तर तो उघडकीस यावा, यासाठी निवडणूक आयोगाच्या अर्जामध्ये संपूर्ण मालमत्तेचा तपशील देणं अत्यंत आवश्यक असतं, तो द्यावाच लागतो. किती गाड्या आहे, किती जमिनी आहे, किती शेअर्स आहेत, किती बॉन्ड्स विकत घेतलेले आहेत, बंगले किती आहेत, त्याच्यानंतर सोनं किती आहे, चांदी किती आहे, बायकोच्या नावावर किती, पोरांच्या नावावर किती, सगळा इत्थंभूत तपशील या निवडणुकीच्या अर्जामध्ये द्यावा लागत असतो. निवडणूक आयोगाचे चौथे महत्त्वाचे कार्य आहे राजकीय पक्षांना मान्यता देणे. विद्यार्थी मित्रांनो, राजकीय पक्षांना मान्यता देणं हे निवडणूक आयोगाचं सर्वात महत्त्वाचं कार्य आहे. आपल्या भारतामध्ये बहुपक्ष पद्धती आहे. जसं अमेरिकेमध्ये आता निवडणूक आहे पुढच्या महिन्यामध्ये, आपण पाहिलं तर अमेरिकेमध्ये फक्त रिपब्लिक आणि डेमोक्रेटिक असे दोनच पक्ष आहेत, किंवा इंग्लंडमध्ये हुजूर आणि मजूर असे दोनच पक्ष आहेत. पण आपल्या भारतात मात्र तसे नाही. आपल्या भारतामध्ये बहुपक्ष पद्धती आहे. जवळपास जर एकूण सर्व पक्षांचा विचार केला आपल्या भारतातल्या, तर दीड हजार पेक्षा जास्त पक्ष आपल्या भारतामध्ये सध्या अस्तित्वात असलेले आपल्याला पाहायला मिळतात. त्याच्यामुळे दरवेळेस नवीन नवीन राजकीय पक्षांची स्थापना होत असते. तर या सर्व नवीन नवीन निर्माण झालेल्या राजकीय पक्षांना मान्यता देण्याचं काम हे निवडणूक आयोगाकडनं केलं जात असतं. जसं आता मागच्या वेळेसच्या निवडणुकीमध्ये शिवस्वराज्य बहुजन पक्ष हा आपल्या औरंगाबादमध्ये नव्हता, परंतु या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये तो निर्माण झाला. पहिले नव्हता, आता निर्माण झाला. नवीन नवीन राजकीय पक्ष येत असतात, कळलं का? तर त्यांना मान्यता देण्याचं काम हे निवडणूक आयोग करत असतं. किंवा कधी कधी काय होतं, एखाद्या मोठ्या पक्षातील काही सदस्य फुटून बाहेर पडतात, तो पक्ष फुटतो आणि नवीन पक्षाची स्थापना केली जाते. तर अशाही पक्षांना, म्हणजे फुटून बाहेर पडलेल्या अशाही पक्षांना मान्यता देण्याचं काम निवडणूक आयोगाला करावं लागतं. जसं एकोणीसशे नव्याण्णवच्या काळामध्ये काँग्रेसमधून शरद पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष वेगळा निघाला, किंवा शिवसेनेमधून राज ठाकरे बाहेर पडले आणि त्यांनी नंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा त्यांचा स्वतंत्र पक्ष स्थापन केला. अशा प्रकारे पक्षातून फुटून बाहेर पडलेल्या पक्षांना सुद्धा मान्यता देण्याचं काम हे निवडणूक आयोगाला करावं लागतं. म्हणून पक्षांना मान्यता देणे हे निवडणूक आयोगाचे महत्त्वाचे कार्य आहे. आता इथं तुम्हाला एक प्रश्न विचारलेला आहे की राजकीय पक्षांना मान्यता देत असताना निवडणूक आयोग कोणत्या प्रकारचे निकष वापरतो? तर सदरील हा जो प्रश्न तुम्हाला या पाठामध्ये दिलेला आहे याचं उत्तर पुढच्या प्रकरणात आहे, प्रकरण क्रमांक तीन राजकीय पक्षामध्ये. त्यामुळं राजकीय पक्षांना मान्यता देताना कोणकोणत्या अटींचा वापर करण्यात आलेला आहे, कोणते निकष वापरले जातात याच्याविषयीची सविस्तर माहिती आपण प्रकरण क्रमांक तीन राजकीय पक्ष या पाठामध्ये घेणार आहोत. मी त्यावेळेस तुम्हाला सविस्तर त्या अटी पूर्णपणे समजावून सांगेल.
विद्यार्थी मित्रांनो, जसं राजकीय पक्षांना मान्यता देण्याचं काम हे निवडणूक आयोग करतो, तसंच राजकीय पक्षाची मान्यता काढून घेण्याचं काम सुद्धा निवडणूक आयोगाकडनं या ठिकाणी केलं जातं. म्हणजे निवडणूक आयोग एकतर राजकीय पक्षांना मान्यता देतो किंवा त्यांच्या मान्यता रद्द करण्याचं काम या ठिकाणी निवडणूक आयोगाकडनं केलं जातं. याचबरोबर राजकीय पक्षांना मान्यता दिली जाते म्हणजे नेमकं काय होतं, तर राजकीय पक्षांना मान्यता दिली जाते म्हणजे निवडणूक आयोग त्या राजकीय पक्षांना कायमस्वरूपी निवडणुकीचं चिन्ह या ठिकाणी देतं आणि कायमस्वरूपी असलेलं निवडणुकीचं चिन्ह म्हणजे त्या पक्षांना मान्यता मिळालेली आहे असा त्याचा अर्थ होतो. कारण निवडणुकीच्या चिन्हावरून सुद्धा हे पक्ष ओळखले जातात. जसं घड्याळ म्हटलं की राष्ट्रवादी काँग्रेस, कमळ म्हटलं की भाजप, धनुष्यबाण म्हटलं की शिवसेना, रेल्वे इंजिन म्हटलं की मनसे आणि हात म्हटला की काँग्रेस. अशा प्रकारे निवडणुकीची चिन्ह निवडणूक आयोगातर्फे या मान्यताप्राप्त राजकीय पक्षांना देण्यात आलेली आहे किंवा मान्यताप्राप्त पक्षांना दिली जातात. निवडणूक आयोगाचे पाचवे महत्त्वाचे कार्य आहे ते म्हणजे निवडणुकी संबंधीचे वाद सोडविणे. बघा, निवडणुकीच्या संदर्भात जे सगळे वाद उत्पन्न होतात किंवा निर्माण होतात त्यांचं निराकरण करणं, ते वाद सोडवणं हे निवडणूक आयोगाचं सगळ्यात महत्त्वाचं कार्य आहे. निवडणुकीची प्रक्रिया चालू असताना त्या दरम्यान किंवा निवडणूक संपल्यानंतर त्या अनुषंगानं जर काही वाद निर्माण झाले तर अशा प्रसंगी ते वाद सोडविण्याची पूर्णपणे जबाबदारी ही निवडणूक आयोगाची असते. मग त्याला अनुसरून एखाद्या मतदारसंघातील निवडणूक रद्द करणे किंवा एखाद्या मतदारसंघामध्ये पुन्हा निवडणूक घेणे किंवा एखाद्या उमेदवाराची अपात्रता घोषित करणे या संदर्भामध्ये निर्णय निवडणूक आयोग घेऊ शकतो. थोडक्यात काय, तर जे काही सगळे वाद या निवडणुकीच्या अनुषंगाने निर्माण होतील ते सर्व वाद सोडविण्याची पूर्णतः जबाबदारी ही निवडणूक आयोगाची असते आणि त्या त्यामुळं या सर्व वादांचं निराकरण किंवा या सर्व समस्यांची सोडवणूक निवडणूक आयोगाच्या तर्फे केली जाते.